तर काही पदार्थ असे असतात की त्यांचं नाव जरी ऐकलं तरी गोंधळ उडतो की यावरती बसायचंय की हे खायचंय. त्यातीलच एक प्रकार म्हणजे पाटवडी किंवा काही जण त्याला थापीवडी असं देखील म्हणतात. असो, आता नावात काय ठेवलंय म्हणा, थापून बनवायचं किंवा पाठलाग करत, शेवटी बनणार तर वडीच आहे आणि खाणार सुद्धा आपणच. तर आज आपण बघतोय खास patwadi recipe. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी घेतलं आहे एक कप बेसन. मी हे बेसन व्यवस्थित चाळून घेतलंय, त्यामुळे याच्या गुठळ्या अजिबात होणार नाहीत. आता या बेसनमध्ये टाकली पाव चमचा हळद. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये टाकलं दीड कप पाणी. एक कप बेसनसाठी दीड कप पाणी घेतलं. पाणी घालून बेसन चांगलं मिक्स केलं आणि हे असं केल्यामुळं गुठळ्या अजिबात होत नाहीत आणि पाटवडी चांगली बनते. बेसन आणि पाणी तर एकजीव झाले. आता हे साईडला ठेवून दिलं. आता वळूया पुढच्या स्टेपकडं. त्यानंतर केलं पाटवडीसाठीचे हिरवं वाटण. त्यासाठी घेतले आहे तीन हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आणि हो, याचं वाटण करतेवेळी पाणी मात्र अजिबात वापरलं नाहीये. तुम्ही यामध्ये मिरचीचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. चला आता हिरवं वाटण तर तयार झालं. आपण पाटवडी बनवतोय तर त्यावरती सजावट तर झालीच पाहिजे ना. मग त्यासाठी घेतले दोन चमचे तीळ. तुम्ही तीळ ऐवजी खसखस सुद्धा वापरू शकता. दोन ते तीन मिनिटांसाठी तीळ मध्यम आचेवरती भाजून घेतले. तीळ भाजल्यानंतर ते एका साईडला काढून ठेवले आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा तीन चमचे तेल टाकलं. त्यानंतर तेल तर गरम झालं. आता गरम गरम तेलामध्ये टाकली एक चमचा मोहरी. तेलात पडल्यावर मोहरी लगेचच तडतडली. मग टाकला त्यात पाव चमचा हिंग. त्यानंतर वेळ झाली हिरवं वाटण टाकण्याची. दोन मिनिटांसाठी हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. वाटण परतल्यानंतर त्यामध्ये टाकली पाव चमचा हळद. हे सगळं पुन्हा मिक्स केलं आणि त्यामध्ये टाकलं तयार असलेलं बेसनाचं मिश्रण. मग टाकलं चवीनुसार मीठ. मीठ तर टाकून झालं. आता मात्र अजिबात थांबायचं नाही, सतत ढवळत राहायचं, नाहीतर लगेचच पिठाच्या गुठळ्या धरतात. एक सेकंद जरी थांबलात ना तरी सुद्धा हे कढईतलं बेसन लगेच विश्वासघात करेल. त्यामुळं हात थकला तरी चालेल, पण ढवळणं मात्र सोडू नका. आणि हो, हे सगळं करतेवेळी गॅस मात्र मंद आचेवरतीच ठेवा. सहा मिनिटांसाठी मिश्रण मंद आचेवरती चांगलं असं ढवळून घेतलं. हळूहळू मिश्रण घट्टसर व्हायला लागलं. मग आता पुढं काय केलं, यावरती झाकण ठेवलं आणि याला पाच मिनिटांची चांगली अशी झोप दिली. चला आता याची पाच मिनिटांची झोप तर झाली, मिश्रण चांगलं घट्टसर बनलंय. त्यानंतर पीठ थापायला घेतलं. त्यासाठी घेतली एक प्लेट. मग प्लेटला लावलं तेल. यामुळं काय होईल, प्लेटला वड्या चिकटून राहणार नाहीत. चला आता प्लेटला तेल तरी लावून झालंय. आता यामध्ये ओतलं तयार असलेलं मिश्रण. आता वेळ आली हे मिश्रण थापायची. तर एका चमच्याने हे मिश्रण चांगलं असं थापून घेतलं.
मिश्रण चांगलं थापल्यानंतर त्याला थंड होऊ दिलं. कापायची घाई अजिबात नाही करायची. आपली पाटवडी चांगली अशी सेट झाले. आता वेळ आली यावरती सजावट करायची. तर सजावट करूया पांढऱ्या तिळापासून. इथं तुम्ही खसखस जरी वापरली तरी सुद्धा चालेल. आता ह्या तिळोबानंतर वेळ आले खोबरोबाची. इथे तुम्ही सुकं किंवा ओलं खोबरं देखील वापरू शकता. मी वापरले सुकं खोबरं. तीळ टाकले, खोबरं टाकलं, त्यानंतर टाकली बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा तऱ्हेनं आपली पाटवडी सजून तयार झाली. मग वेळ आली या सजलेल्या वड्यांना कापायची. तर त्यासाठी एक चाकू घेतला आणि यांचे चौकोनी आकारामध्ये काप करून घेतले. अशाच पद्धतीनं सगळ्या वड्या कापून घेतल्या. अशा तऱ्हेनं खायला तयार झाली आपली थापी वडी किंवा पाठवडी. थापून केलेली थापी वडी किंवा पाठलाग करत केलेली पाठवडी तयार झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लगेचच लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. आणि हो, जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपींची खबर राहील.